आज आम्ही घेतली नवीन कार. HiMeUjjwala. हो हो, कार दाखवते, त्याआधी पूर्ण व्हिडिओ बघा. तर दिवसाची सुरुवात झाली हा पसारा आवरण्यापासून. जे कोण म्हणतं ना मुली माहेरी आल्यानंतर काम करत नाही, सो बघा मी माहेरी आल्यावर पण काम करते. त्यानंतर आवरून निघाले सातारला. सातारला गेल्यानंतर माझं पहिलं काम होतं जे की या जनरल स्टोअरमध्ये होतं, जिथे होलसेल दरात त्यांना वस्तू भेटतात. मी हलव्याच्या दागिन्यांचं सामान घेतलं. त्यानंतर गेलो कारच्या शोरूममध्ये, इथं त्यांचं डेकोरेशन चाललेलं आणि ही घेतली आम्ही नवीन कार. कशी वाटते हे कमेंटमध्ये सांगा. मला संक्रांतीसाठी नवीन साडी घ्यायची होती, तो तीच बघत होतो, पण काय ब्लॅक साडीचा स्टॉक अजून काय मार्केटमध्ये आला नाही आहे. सो काय आम्ही साडी घेतली नाही. मग घरी आलो, जेवण वगैरे झालं. जेवता जेवता आहे ना हा मला स्टोरी सांगत होता. आज आहे ना माझ्या मॅडमचा बड्डे होता, तर हा स्टोरी सांगत होता आणि ह्या चोरानं कसं त्याचा पापड चोरला. जेवण झाल्यानंतर मी सुरुवात केली हलव्याचे दागिने बनवायला. लग्नानंतरची माझी पहिलीच मकर संक्रांत आहे, सो मी ठरवलेलं की मी स्वतः माझे हलव्याचे दागिने बनवणार. मी माझे ना लग्नाची हळदीची ज्वेलरी पण स्वतःच बनवलेली, सो मला हे जरा कॉन्फिडन्स होता हे बनवायला मला इझी जाईल. सो तुमच्याबरोबर पण मी रोज शेअर करत जाईन मी काय काय बनवले ते. चला बाय बाय.